शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी पेरणी पद्धतीपेक्षा टोकन पद्धत नक्कीच फायदेशीर ठरते. आज मी तुम्हाला टोकन पद्धतीनं उडीद पिकाचं एकरी 13 ते 15 क्विंटल विक्रमी उत्पादन घेण्यासाठी पुढील सर्व बाबींवर मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार, मी कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे, सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या उडीद पिकाचं एकरी सरासरी उत्पादन 6 ते 7 क्विंटल एवढं आहे. आज मी तुम्हाला याच्यामध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टीमध्ये बदल करण्यास सांगणार आहे, ज्याच्यामुळं आपलं उडीद पिकाचं एकरी 5 ते 7 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून विविध पिकांची टोकन पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. आपल्याला आपल्या जमिनीची उन्हाळ्यामध्ये खोल नांगरणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब देखील वाढवणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण चांगला कुजलेला शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत, कोंबड खत, त्याच पद्धतीनं ऊसाची मुळे, तर यासारख्या सेंद्रिय खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं हिरवळीची पिके गाळून देखील आपण जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवू शकतो. सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळे आपल्या उडीद पिकाच्या उत्पादनात 2 क्विंटलनं वाढ होणार आहे. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामातच नांगरणी केल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला लागणाऱ्या अन्नद्रव्यांचं व्यवस्थितरित्या आपल्याला व्यवस्थापन करता येणार आहे. उडीद पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी भुरी रोगास सहनशील असणारे वाण, मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे, त्याच पद्धतीनं रोग व किडींप्रती सहनशील असणाऱ्या वाणांची आपल्याला टोकन पद्धतीसाठी निवड करायची आहे. तर यामध्ये पंजाबराव कृषी विद्यापीठानं विकसित केलेले वाण जसे PKV black gold, PKV उडीद 15 यासारखे वाण, त्याच पद्धतीनं तमिळनाडू कृषी विद्यापीठानं विकसित केलेले वाण TAU 1 आणि TAU 2 या पद्धतीचं वाण, त्याचप्रकारे BDU 1 आणि TPU 4 तर यासारख्या विद्यापीठानं विकसित केलेल्या, संशोधित केलेल्या वाणांची आपल्याला टोकन पद्धतीसाठी निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं आपापल्या स्थानिक वातावरणात चांगल्या पद्धतीनं वाढणारे वाण तसेच खाजगी कंपनीचे वाण, जसं निर्मळ सीडचा उडीद आहे किंवा इतर मार्केटमध्ये आणखी संशोधन करून तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन आपल्याला चांगल्या वाणाची निवड करायची आहे. आपल्या उडीद पिकाच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं देखील गरजेचं आहे. बियाण्याला जमिनीतील हानिकारक कीटक तसेच बुरशीपासून संरक्षण करण्यासाठी सुरुवातीला त्याला बुरशीनाशक तसेच कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर बियाणे थोडेसे सावलीला सुकवायचे आहे आणि त्याला रायझोबियम तसेच स्फुरद विरघळणारे जीवाणू या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे आणि शेवटी त्याला ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं आपले मोड एकसारखे उगवणार आहे. त्याच पद्धतीनं एकरी उत्पन्नात 15 ते 20% म्हणजेच अर्धा ते 1 क्विंटलनं वाढ होणार आहे. त्यामुळे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर पाहूया लागवडीची पद्धत, लागवडीचा कालावधी, त्याच पद्धतीनं एकरी बियाणे वापर याविषयी माहिती. उडीद पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार बेड पाडून घ्यायचे आहेत. बेड पाडण्यापूर्वी जमिनीला शेवटची पाळी मारण्या अगोदर 1 एकर क्षेत्रासाठी 2 ते 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट या खताच्या 1 ते 2 बॅग आपल्याला घ्यायच्या आहे. त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार तुम्ही 20-20-0-13, 12-32-16, DAP 9-24-24, 10-26-26 तर ह्या खतांच्या ग्रेडपैकी अर्धी ते 1 बॅग घ्यायची आहे. आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसारच खतांचा वापर करायचा आहे. खत मिक्स केल्यानंतर शेतात समसमान फेकून टाकायचं आहे. त्यानंतर जमिनीला कुळवाची पाळी मारायची आहे. तर या पद्धतीनं आपल्या रानाची आपल्याला पूर्व मशागत करून घ्यायची आहे. उडीद पिकाची लागवड करण्यासाठी आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 3.5 फुटाचे बेड पाडून घ्यायचे आहेत. बेडवर आपल्याला टोकन यंत्राच्या सहाय्यानं 9 इंच अंतरावर एका ठिकाणी 3 ते 4 बिया टोकन करायच्या आहेत. बेडवर आपल्याला 2 वळी टोकन करायचे आहेत. बेडवरील 2 वळींमध्ये आपल्याला 1.5 ते 1.75 फुटाचं अंतर ठेवायचं आहे. तर एकरी आपल्याला 2 ते 2.5 किलो बियाण्याचा टोकन पद्धतीसाठी वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 4 फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. बेडवर ड्रीप अंथरून घ्यायचा आहे. योग्य पद्धतीनं बेड ओढून घ्यायचे आहे. बेडवर आपल्याला टोकन यंत्राच्या सहाय्यानं 11 इंच अंतरावर एका ठिकाणी 4 ते 5 बी टोकन करायचे आहेत. बेडवर आपल्याला 2 वळी टोकन करायचे आहेत. बेडवरील 2 वळींमध्ये 1.5 ते 2 फुटाचा अंतर आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून आंतरमशागतीची कामं आपल्याला योग्य पद्धतीनं करता येतील. 2 टोकन यंत्र एकमेकांना जोडून देखील आपण उडीद पिकाची टोकन पद्धतीनं लागवड करू शकतो, जेणेकरून आपला वेळ वाचणार आहे. त्याच पद्धतीनं टोकनचं काम देखील लवकर होणार आहे. तर 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 2 ते 2.5 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. उडीद पिकाची टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच याची लागवड करायची आहे. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. उडीद पिकाची टोकन पद्धतीने लागवड केल्यानंतर आपल्याला पहिल्या 30 ते 35 दिवसाच्या कालावधीमध्ये पिकातील तणांचं योग्य पद्धतीनं नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी टोकन केल्यानंतर लगेच आपण पेंडेमिथलिन सारख्या तणनाशकाचा वापर करू शकतो. तणनाशकाचा लगेच वापर करणं शक्य नसेल तर आपण 18 दिवसापासून 23-24 दिवसापर्यंत इमिजत हायपरसारखं तणनाशक किंवा UPL कंपनीचं आयरिस किंवा स्वाल कंपनीचं पटेला यासारख्या तणनाशकाचा वापर करून तणांचं नियंत्रण करू शकतो. त्याच पद्धतीनं सध्या मार्केटमध्ये विविध प्रकारचे नवीन नवीन तणनाशक आलेले आहे, ज्याचा पिकाला कोणत्याही प्रकारचा शॉक लागत नाही. तर तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानं आपल्याला त्याच पद्धतीनं कंपनी प्रतिनिधींच्या व कृषी सेवा केंद्र चालकाच्या सल्ल्यानं आपल्याला त्या तणनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. तणनाशकाचा वापर करत असताना आपला एकरी 150 ते 200 लिटर पाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं तणनाशकाचा वापर करून आपण तणांचं नियंत्रण करू शकतो. त्याच पद्धतीनं 24 ते 28 दिवसाच्या दरम्यान आपण बैलांच्या सहाय्यानं कोळपणी, वखरणी, डवरणी करून देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. तर बैलांच्या सहाय्यानं आपण बेडवर त्याच पद्धतीनं सरीमध्ये कोळपणी, वखरणी, डवरणी करून देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. कोळपणी करण्यापूर्वी आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी एक बॅग 10-26-26 किंवा 9-24-24 हा खताचा ग्रेड बेडवर आपल्याला फेकून टाकायचा आहे. त्यानंतर कोळपणी करायची आहे, जेणेकरून खत आपला मातीआड होणार आहे. त्याच पद्धतीनं दोन झाडांमध्ये राहिलं जे तण आहे ते आपल्याला मजुरांच्या सहाय्यानं खुरपणी किंवा निंदणी करून काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं आपल्याला आंतरमशागतीची कामं आपल्याला करून घ्यायची आहेत. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. उडीद हे पावसाळी हंगामात येणारे पीक असल्यामुळे या पिकाला सतत पाणी देण्याची आवश्यकता नसते, परंतु ज्या ठिकाणी पावसाचा खंड पडेल त्या ठिकाणी आपल्याला आपल्या उडीद पिकाला सिंचन करणं गरजेचं असतं. तर या पिकाच्या काही महत्त्वाच्या आणि संवेदनशील अवस्था आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली आणि महत्त्वाची अवस्था आहे ती म्हणजे वाढीची आणि फुटवेची अवस्था. दुसरी अवस्था आहे फुलकळीची अवस्था, फुलवाढीची अवस्था आणि तिसरी अवस्था आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. तर या प्रमुख तीन संवेदनशील अवस्थेमध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी पाण्याची ओढ पडेल त्या ठिकाणी आपल्याला सिंचन करणं गरजेचं आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला ठिबकचा वापर करणं देखील गरजेचं आहे. तर ठिबकच्या माध्यमातून आपण आपल्या उडीद पिकाला लागणाऱ्या विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्याचा, संजीवकांचा वापर करू शकतो. ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला NPK सारख्या जीवाणूचा वापर देखील विक्रमी उत्पादन घेण्यासाठी करायचा आहे. त्याच पद्धतीनं स्लरींचा वापर देखील आपण करू शकतो. ठिबकच्या माध्यमातून दर 15 दिवसाला आपल्याला आपल्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा वापर आपल्याला करायचा आहे. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. उडीद पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला किडींचं त्याच पद्धतीनं रोगांचं वेळेवर काटेकोरपणे व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. या पिकावर सुरुवातीच्या वाढीच्या कालावधीमध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आढळून येतो. रसशोषक किडींमुळं येलो मोजॅक सारख्या रोगाचा देखील या पिकावर प्रादुर्भाव होतो. त्याच पद्धतीनं या पिकावर पाने खाणारी अळी, केसाळ अळी आणि शेवटी शेंगा पुकारणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव देखील आढळून येतो. तर किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. त्यासाठी शेतामध्ये रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी पिवळे तसेच निळे चिकट सापळे लावायचे आहेत. फवारणी करत असताना आपल्याला निमार्काचा वापर देखील करायचा आहे. त्याच पद्धतीनं शेतामध्ये एकरी 3 ते 4 कामगन सापळे देखील आपल्याला लावायचे आहेत. सापळा पीक पद्धतीचा वापर देखील आपण कीड नियंत्रणासाठी करू शकतो. त्याच पद्धतीनं या पिकावर भुरी, लीफ कर्ल, तांबेरा, येलो मोझॅक व्हायरस, करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या पिकाला 3 ते 4 फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर या पिकाला पहिली फवारणी वाढ तसेच फुटव्यासाठी 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं दुसरी फवारणी 10 ते 15% फुलांची अवस्था चालू झाल्यानंतर म्हणजेच 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान फुलवाढीसाठी फुलकळी गळू नये यासाठी आपल्याला घ्यायची आहे. तिसरी फवारणी काही शेंगांची आणि फुलांची अवस्था असताना म्हणजेच 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं या पिकाला शेवटची फवारणी शेंगा लांब होण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान करायचे आहे. फवारणीमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा, बुरशीनाशक, कीटकनाशक, संजीवकांचा, सूक्ष्म अन्नद्रव्याचा, त्याच पद्धतीनं निमार्काचा वापर करायचा आहे. पावसाळी दिवस असल्यामुळं आपल्याला फवारणी करत असताना सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सर्व फवारणीचं नियोजन आपल्याला तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानं करायचं आहे. तर शेवटी पाहूया आपल्या उडीद पिकाचं एकरी 13 ते 15 क्विंटल उत्पादन कशा पद्धतीनं आपण काढू शकतो याबद्दल माहिती. सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं आहे की सध्याचं आपलं उडीद पिकाचं सरासरी एकरी उत्पादन 6 ते 7 क्विंटल एवढं आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला उत्पादन वाढीसाठी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यास सांगितलं आहे. तर सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळं एकरी आपलं 2 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. 6 आणि 2 क्विंटल 8 क्विंटल. मी तुम्हाला बीज प्रक्रिया करण्यास सांगितलं आहे. बीज प्रक्रियेमुळं आपलं 1 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. 8 आणि 1 9 क्विंटल. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला दोनदा खतांचा डोस टाकण्यास सांगितलं आहे, टोकन करण्यापूर्वी, त्याच पद्धतीनं कोळपणी करण्यापूर्वी. तसेच आपण ठिबकच्या माध्यमातून देखील खतांचं, अन्नद्रव्याचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करणार आहोत. तर अन्नद्रव्याचं योग्य प्रकारे व्यवस्थापन केल्यामुळं आपलं एकरी 3 टन उत्पादन वाढणार आहे. 9 आणि 3 12 क्विंटल. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला वेळेवर तज्ज्ञांच्या सल्ल्यानं 4 फवारण्या घेण्यास सांगितल्या आहेत. दिवसेंदिवस जागतिक हवामान बदलामुळे पिकांवर रोग तसेच किडींचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे वेळेवर 4 फवारण्या घेतल्यामुळं आपल्या उडीद पिकाचं एकरी 3 क्विंटल उत्पादन वाढणार आहे. 12 आणि 3 15 क्विंटल. तर या पद्धतीनं आपलं उत्पादनात वाढ होणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचे नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपण उडीद या पिकाचं टोकन पद्धतीने एकरी 13 ते 15 क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाची टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं, मार्गदर्शनामुळं आपल्या उडीद पिकाचं उत्पादन वाढण्यास आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं आणखी कोणत्या पिकांची आपल्याला टोकन पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घ्यायचे आहे हे देखील मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून त्या पिकांचं टोकन पद्धतीने लागवड कशी करायची याबद्दलचे व्हिडिओ देखील आम्ही आपल्यासाठी बनवू. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.